नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं आजही शहापूरमध्ये जागोजागी स्वागत केलं जात आहे. शहापूरच्या किन्हवली गावात सध्या आपण आहोत आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी निलेश सांबरे यांच्या स्वागतार्थ येथे आलेली पाहायला मिळते आणि अगदी फुलांची उधळण करत या ठिकाणी आपण बघू शकतो निलेश सांबरे सर यांचं स्वागत शहापूरमध्ये केलं जाते आणि हा संपूर्ण उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. कार्यकर्ते असतील, महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, चिमुकले असतील, मोठ्या संख्येने येथे उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ही प्रचंड अशी गर्दी शहापूरच्या किन्हवली नाक्यावरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि आपण बघू शकतो हा जनसमुदाय निलेश सांबरे यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी येथे आलेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि रस्त्याच्या दुतर्फा आपण जर बघितलं तर प्रचंड अशी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वाहनांच्या लांबच लांब रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि निलेश सांबरे यांचं स्वागत करण्यासाठी आपण बघू शकतो या ठिकाणी प्रचंड अशी ही गर्दी या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. शहापूरच्या किन्हवली परिसरामध्ये भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे आता पोहोचलेले आहेत आणि या दरम्यान अनेक कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आपल्याला निलेश सांबरे सर पाहायला मिळतात आणि अगदी वाहनांच्या लांबच लांब रांगा आपल्याला येथे पाहायला मिळतात आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं, स्थानिक नागरिकांचं अभिवादन या ठिकाणी स्वीकारताना निलेश सांबरे सर आपल्याला पाहायला मिळतात.
या निशाणीसमोरील मशीन क्रमांक 2 वरील पहिले बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे जिजाऊ विकास पार्टीचे अपक्ष उमेदवार निलेश भगवान सांबरे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. शिलाई मशीन या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. महिला बंधू भगिनींनो, लक्षात ठेवा, शिलाई मशीन म्हणून ठेवा, शिलाई मशीन. सर्वांना सांगा शिलाई.
मशीन निवडून आणायची शिलाई मशीन.
एक उत्साहाचं आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. सर, काय सांगा, निलेश सांबरे सर आज?
निलेश सांबरेचं उत्कृष्ट काम चाललेलं आहे आणि सामाजिक कार्यकर्ता त्यांचं चांगलं आहे आणि आजची गरज आहे की ठाणे जिल्ह्यामधून निवडून येणं आणि वरती खासदारकीला जाणं हे फार महत्त्वाचं आहे आणि आमच्यासाठी ते फार खुशीची बात आहे की निलेश सांबरेंनी जावं आहे पुढे आणि समाजकार्य असेच करत राहावे.
नक्कीच आपण बघू शकतो निलेश सांबरे सर यांचं शहापूर नगरीमध्ये जागोजागी स्वागत केलं जाते. अनेक गाठीभेटी या प्रचारादरम्यान ते करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खाली बघ.
सबका मालिक एक है, निलेश साहेब सांबरेंचा. चादर आणले, चादर. चादर आणले. ते फुलं असली तरी चालतील ना, फुलं फुलं द्या थोडी फुलं.
हाँ, वो वाला.
بسم الله الرحمن الرحيم. الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس. بسم الله الرحمن اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. بسم الله الرحمن الرحيم. ألا إن أولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون. الذين آمنوا وكانوا يتقون. سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين. إلى حضرة النبي इसको फरमा, इसका सवाब तमाम शुहदाए करबला सालिहीन मुस्लिमीन और अइम्मा मुज्तहिदीन अपने अरवाह पाक के नज़र पर फरमा। या अल्लाह, इस हज़रत पीर हसन शाह वली रहमतुल्लाह तआला की बारगाह मुक़द्दस में हज़रत कबूल फरमा। ए सरकार पीर हसन शाह, आपके दरबार गौहरबरदार के सामने हमारे सर साहब नीलेश सांबरे साहब हाजिर हैं। सरकार आप खूब जानते हैं जिस मसले को लेके आए हुए हैं। सरकार करम फरमा दी ताकि अपने इस मकसद में कामयाब हो जाएं। सरकार बहुत खैरख्वाह हैं, बहुत हमदर्द हैं, गरीबों पर खैरख्वाही करते हैं और अखलाक मंद हैं, खिदमत खल्क करते हैं। सरकार करम फरमा दीजिए ताकि जिस मसले को लेकर आए हुए उसमें कामयाबी और कामयाबी मिल जाए। मेरे सरकार पीर हसन शाह, आप अल्लाह वाले हैं, आप अल्लाह के दोस्त हैं, आप चाहें तो हस्त को निस्त और निस्त को हस्त कर सकते हैं। आपकी दुआ में ताकत है। सरकार करम फरमा दीजिए, इनके दुआएं खैर फरमा दीजिए। सर नीरज सांबरे साहब के लिए दुआ फरमा दीजिए ताकि जिस मसले को लेकर आए हुए हैं उसमें इनको कामयाबी और कामयाबी मिल जाए। और अगर ये कामयाब होते हैं तो सरकार अपने वसअत के मुताबिक आपके दरबार में खिराज पेश करेंगे। सरकार हमारे पास बोलने के अल्फाज नहीं है, जो भी हम टूटे फूटे अल्फाज से आपसे भीख मांगते हैं, दुआ करते हैं, इसे कबूल फरमा लीजिए, दे दीजिए या दिला दीजिए, ये तो आपके इख्तियार की बात है। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिहिल करीम, इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व शफीना नबियना मौलाना मुहम्मदिन बारिक व सल्लिम। सल्लु अलैहि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सुब्हान रब्बिका रब्बिल इज्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बिरहमतिका या अरहमर राहिमीन।
सगळी लिस्ट मला द्या, मी करून
सगळे 1100-1200 लिस्ट तयार करा.
अरे कुर्बान कुर्बान काय इधर चलो.
निलेश साहेब सांबरांचा.
निलेश सांबरे साहेबांचा.
फोटो घ्या, फोटो घ्या.
अकबर भाई या ना पुढे.
ये ना ये ना
अब्दुल्ला या इकडे
ये फिरोज
इकडे भाई इकडे
अरबाज सलमान ये
चल, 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 बाजू बाजू बाजू, side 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 side. पकड. प्रत्येक मंदिर असेल, प्रत्येक दर्गा असेल, अशा विविध ठिकाणी निलेश सांबरे सर यांचं स्वागत केलं जाते. विविध जातीय धर्मीय लोक त्यांच्यासोबत जोडले जात आहेत आणि हा एक सकारात्मक असा प्रतिसाद निलेश सांबरे यांच्या या विजय निर्धार यात्रेला मिळताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि समोर आपण चौकात पाहू शकतो, किनली चौकामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिक असतील, ग्रामस्थ या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ही प्रचंड अशी गर्दी ही विजय निर्धार यात्रेला झालेली पाहायला मिळते. आणि पाठीमागे आपण बघू शकतो निलेश सांबरे सर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मागील अनेक तासांपासून या तळपत्या उन्हामध्ये लोक मोठ्या प्रमाणात थांबलेले निलेश सांबरे सर यांचं स्वागत करण्यासाठी. आणि आपण पाहू शकतो
निलेश खासदारांना मत माझे
जेसीबीच्या माध्यमातून फुलांची उधळण केली जाते. एक मिनिट, एक मिनिट आई, आई एक मिनिट आई.
बघा बघा गाडी कोणाची आली हो, बघा बघा गाडी कोणाची आली, बघा बघा गाडी कोणाची आली हो, बघा बघा गाडी कोणाची आली, बघा बघा गाडी कोणाची आली हो, बघा बघा गाडी कोणाची आली, बघा बघा गाडी कोणाची आली हो, बघा बघा गाडी कोणाची आली, गाडी आली जिजाऊ पार्टी ग निलेश खासदारांची गाडी आली जिजाऊ मातेची गो निलेश खासदारांची गाडी आली जिजाऊ
साहेब आले तुमच्या इथे, कसा आनंद कसा होता? साहेब आले तुमच्या इथे,
खासदारांची गाडी आली जिजाऊ पार्टीची हो.
या भव्य मेघजाई मेंढाळ यात्रेच्या निमित्तानं
साहेब भेटीला आले, कसा आनंद होतोय? साहेब भेटीला आले,
हा, भेटीला आले, खूप आनंद होतो आम्हाला.
खरं तर अनेकांचा प्रचार चालू झाला, अनेकांनी मतांचं दान मागण्यासाठी लोकांच्या दरवाजाचा ठोठावायला सुरुवात केली आहे.
आमचा एकच नेता आहे का तो आमच्या गरिबासाठी झटणारा नेता आहे. आमच्या
पण महाराष्ट्राच्या पटलातील या राजकारणाच्या क्षेत्रातील असा एकमेव उमेदवार ज्यांना लोकांना काम करण्याचं आश्वासन दिलं नाही, तर मागच्या 15 वर्षांमध्ये लोकांच्या नजरेत भरावं, लोकांच्या हृदयात बसावं, लोकांच्या कामी यावं आणि स्वातंत्र्याच्या 75 नंतर देखील तुमच्या आमच्या मतांवर मोठ्या झालेल्या या मगरूर राजकारण्यांना जे जमलं नाही ते मेहनतीच्या, घामाच्या आणि कष्टाच्या बळावर
आनंद व्यक्त कर. आम्हाला निलेश सांबरे साहेब खासदार किलो उभे खूप आनंद वाटतो, कारण आम्हाला जिजाऊ संस्था ही हक्काची वाटते आणि जिजाऊ संस्थेने आमच्यासाठी आधी खूप काही केलेलं आहे आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा तर आहेतच आणि ते आमच्या पूर्णही करतात आणि आम्हाला एक आधार वाटतो. जरी आमच्यासोबत कोणी नसला तरी आप्पा आमच्यासोबत कायम राहणार आहेत अशी खात्रीशीर म्हणजे खात्री आहे आम्हाला.
आई कसा आनंद होतोय?
मिळकत झालेल्या पैशातून खऱ्या अर्थानं लोककल्याणाची कामं
निलेश सांबरे सर तुमच्या भेटीला आले,
निलेश सांबरे आमच्या भेटीला आले.
करणारा, जनसेवेची कामं करणारा हा उमेदवार माननीय निलेशजी सांबरे साहेब आज निवडणुकीला आपल्या समोर जात आहेत.
आप्पा आमच्यासाठी खूप काही करतात, पण आमच्या मुलांच्यावर पण त्यांचं लक्ष असतो. आमच्या मुलांच्यासाठी काही वह्या वाटप, आमच्यासाठी झाडं वाटप.
आणि म्हणून निश्चित आपण म्हणतोय, अनेक जण आम्हाला म्हणतात की निलेश सांबरेंच्या मागे असलेल्या गर्दीला आम्ही मतांमध्ये रूपांतर करू शकणार नाही, करून देणार नाही.
आम्ही बेरोजगार आहेत, आमच्यासाठी निवडून आल्यानंतर आमच्यासाठी काहीतरी रोजगार पण आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कारण सांबरे साहेबांच्या मागे फिरणाऱ्या गर्दीला एका रात्रीमध्ये विकत घेण्याची हिंमत आपल्यात आहे.
निलेश सांबरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश सांबरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेकडो गोडाऊन उचकलाय, शेकडो शेकडो उचकलाय, काहींकडे मामा, काहींकडे शेत, तर काहींकडे तात्या लोक आहेत.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. 1 2 3 4, 1 2 3 4.
पण अशा वेळेला निलेश सांबरे नावाचा शेतकऱ्याचा पोरगा छाती टोनपणे
सांबरेंचा जय जयकार. अरे येऊन येऊन येणार कोण?
समाज एकदा पेटून उठला की हा समाज इतिहास बदलल्याशिवाय राहत नाही.
येऊन येऊन येणार कोण?
एक गोष्ट लक्षात ठेवा मायबाप जनता जनार्दन, तुम्हा आम्हाला विकत घेणाऱ्यांची भाषा यावेळेला बंद करावी लागेल आणि सांगावं लागेल, हा समाज कुणासमोर झुकणार नाही, हा समाज कुणासमोर वाकणार नाही.
झडपोली गावी भरतो जनता दरबार, म्हणूनच निलेश साहेब तुम्हीच आम्हाला हवे आहेत भावी खासदार.
तुमचा पैसा तुमच्या खिशात असेल, हा समाज या पैसेवाल्यांच्या पायाचे तळवे चाटणार नाही. म्हणूनच पैशांचा माज दाखवला सांबरे साहेबांच्या मागे लाखो लोकात यांनी काय केलं, स्वतःच तिकीट मिळावं याकरता प्रयत्न करायला पाहिजे होते, पण आप्पा यांचं तिकीट राहिलं बाजूला. यांनी आप्पांना तिकीट मिळू नये म्हणून कुणा कुणाच्या घरचे उंबरठे झिजवलेत ना, सब रेकॉर्ड हम जानते हैं. या वेळेला ही रॅली सिर्फ झाकी आहे. 4 जूनला भिवंडी प्रांताच्या बाहेर येऊन बघा, इतिहास तुमच्या समोर घडलेला पाहायला मिळेल. त्यामुळे निवडणूक हातात घ्यायची आहे, ही शेवटची संधी आहे मायबाप. यावेळेला कुणाला रंगवण्यासाठी, कुणाच्या हृदयात इमोशन आणण्यासाठी, कुणाच्या डोळ्यात आसू आणण्यासाठी बोलत नाहीये, पण आमची पिढी बर्बाद होण्यापासून तुम्हाला वाचवायची आहे. 50 वर्ष तुम्ही बर्बाद झाला,
50 वर्ष यांचे बंगले झाले, 50 वर्ष यांच्या गाड्या वाढल्या, यांची पोरं फॉरेनला जाऊन ट्रिप करून इथं येऊन दादागिरी करतात. एकाला तर वाटतंय आप्पा या भिवंडीचा राजा मी आहे आणि माझा पोरगा इथला युवराज आहे. रातोरात फोन करून तुम्हा आम्हाला भडकवण्याची भाषा केली जाते, पण तुमची ताकद काय? 50 वर्ष तुम्हाला गिणलं गेलं नाही. 50 वर्ष तुम्ही फक्त बूथवरच्या मतदान याद्यांमध्ये राहिलात. या वेळेला याद्यांवर असलेली ही नावं, आमचा किंग पण आमचा आणि किंग मेकर पण आम्ही, हे बघून आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून शेवटची संधी आहे. या वेळेला पाया पडून सांगतो, आपल्या राजाला साथ द्या. लक्षात ठेवा, निशाणी कोणी सांगेल, बंडल येतील, पाकिट येतील, पाया पडतील, इमोशन करतील, धमक्या देतील, गन लावतील, रातोरात भेटतील, सासऱ्याला पाठवतील, जावयाला पाठवतील, पोरीला पाठवतील, पण सगळ्यांना सांगायचं आहे, जे असेल ते घेऊन जा, जे असेल ते ठेवून द्या, पण या वेळेला आमचं मत माननीय निलेश सांबरे साहेबांना आणि त्यांच्या शिलाई मशीनला. बोला जिजाऊ संघटनेचा, सांबरे साहब आगे बढ़ो, सांबरे साहब आगे बढ़ो. मी माननीय या सगळ्या विभागाच्या वतीनं हा एक सत्कार. अरे कोण म्हणतो येणार नाही, कोण म्हणतो येणार नाही? मी आपण विनंती करतो की या जनसमुदायाला आपण संबोधित करावं.
आजच्या आपल्या विजयी यात्रेचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसामध्ये किन्हवली नाक्यावरती उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. वंचित बहुजन आघाडी, प्रहार व जिजाऊ संघटना यांच्या पाठिंब्याने आपण येथे 2024 ची अपक्ष म्हणून भिवंडी लोकसभा निवडणूक लढवत आहे. मला सांगायला खूप आनंद वाटतोय का देशामध्ये पहिल्यांदा अशी एक निवडणूक होते का एका शेतकऱ्याच्या मुलासाठी गावागावामध्ये नव्हे तर शहरातील गल्ली गल्लीमध्ये सर्वच आमच्या भगिनी, सर्वच बंधू आणि विशेषतः वडीलधारी मंडळी जे रिटायर झालेले आहेत ते लोक प्रचार करतायत. हा केलेला जिजाऊच्या गेल्या 15 वर्षाच्या कामाचा, सामाजिक कामाचा कदाचित आशीर्वाद असेल असं मला वाटतं. आपल्याला माहिती आहे राजकारण हे क्षेत्र कसं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतोय शहापूर तालुक्याची परिस्थिती कुठे आहे आणि काय परिस्थिती आहे. आपण शहापूर तालुक्यामध्ये खासदार बघायचा असेल, कोणाला ऐकायचं असेल तर धिंगरा हॉटेलला जाऊन बसायचं, थोडा नाश्ता मागवायचा, मग कधीतरी 1-2 दिवसामध्ये तिथे खासदार दिसतील. बाकी तालुक्यात कुठे खासदार दिसले नाही. प्रत्येक गावामध्ये फिरत असताना पहिल्यांदा मी एक काम बघितलं, ते पण हारड सरांनी किती फेऱ्या मारला मला माहिती नाही, त्यांच्या गावचा पिकअप शेड एक दिसला खासदारांनी बांधलेला.
का आपण लोकांना निवडून देतो? लोकप्रतिनिधीचे काम काय हे कार्यकर्ते सांगायला गेले का त्यांना अलगद मिठाच्या खड्यासारखं बाजूला ढकलून जात आहेत. जे निष्ठावान भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे नाही झाले, जे ज्यांच्या जीवावर निवडून आले त्या उद्धव ठाकरे शिवसेनेचे नाही झाले, त्यांच्यावर खोट्या केसेस दिल्या, त्यांना त्रास दिला. विरोधी पक्षाचा कुठलाही दिसला कोणी जाब विचारला तर त्याच्यावर लगेच पोलिसांना दबाव टाकून खोट्या केसेस करण्याचं काम केलं. ज्यांना कधीही कळलं नाही का भातसा कालव्याची अपूर्ण कामं आहेत ती फक्त 35 सेक्शन मुलं केंद्राकडे प्रलंबित आहेत ते जाऊन तिथल्या शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्याची व्यवस्था करावी हे कधीही वाटलं नाही. त्यांना कधीही वाटलं नाही का शहापूर हा तालुका संपूर्ण मुंबईला पाणी देतोय, परंतु या तालुक्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे याबाबत कुठे वाटलं नाही. गावोगावी फिरत असताना भिवंडी तालुक्यामध्ये म्हणा, शहापूरमध्ये म्हणा, जी जलजीवन मिशनची जी काय कामं चालू आहेत त्यामध्ये टक्केवारी कोणी घेतली आणि कोणी कामं कोणाला द्यायला लावली याबाबत शहापूर तालुक्यामध्ये सर्वांना माहिती झालेली आहे. सर्व पाणी पुरवठ्याच्या कामाचा फटका बोल झालेले आहे. अशा वेळेस काल रात्री आम्ही फिरत असताना रात्री 11 वाजता तलवाडा या गावातील आमच्या भगिनी लहान लहान मुलं घेऊन पाणी भरताना दिसले. खरोखरच सांगतोय का अंगाला शहारे आले का ज्या तालुक्याने संपूर्ण मुंबईला पाणी दिलं, ज्या तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांचे विषय गेल्या 75 वर्षामध्ये अद्यापर्यंत मार्गी लागलेले नाहीत, ज्या तालुक्याने लाईट दिली, ज्या तालुक्याने मुंबईला जोडणारा रेल्वे मार्ग दिला, एवढंच नाही तर नागपूरला जोडणारा समृद्धी मार्गही दिला, आणि त्या तालुक्याबाबत अशा प्रकारचं कोणाचंच लक्ष नसेल तर हे कसं चालेल दादांनो तायांनो. आताही मला नक्की वाटतंय हा लोकांच्या मनातील राग आहे का सकाळी 8 वाजल्यापासून पहाटे 2 ते 3 वाजेपर्यंत आमच्या मायमाऊल्या प्रत्येक स्टॉपवरती जिजाऊची वाट बघत बसतात, माझी वाट बघत बसतात. त्याला कारण आहे तर त्यांना वाटतं कुठेतरी एक आशेचा किरण आहे का आपला एक बांधव नक्कीच जाती पाती पलीकडे जाऊन आपण तर बघितलं का आपले खासदारांनी तो जाधव सोडले त्याचा तालुका अध्यक्ष सोडून बाकी कुठे काय बघितलंच नाही. मुरबाडला गेले तर तो दीपक खाटेकरे सोडून बाकी कोणाला बघितलंच नाही. जशी परिस्थिती इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिली, हरड सरांना सातत्याने सावित्रीबाईंची वागणूक दिली, त्याचप्रमाणे मुरबाडला गेलं तर कथोरे साहेबांना दाबण्याचा प्रयत्न केला. याला कळत नाहीये का या देशामध्ये रावणाचं राज्य नाही चाललं, या देशामध्ये जो जो मारला त्याचा त्याचा नाश झालेला आहे. हे काय आयुष्यभराची काय अकाल सत्ता घेऊन जन्माला आलेत का? ज्याने 10 वर्ष तर लोकसभेचा खासदार झाले, परंतु गेले 25 ते 30 वर्ष सत्तेमध्ये राहून सत्ता कशाची खातात याची माहितीच नाहीये त्यांना. त्यामुळे उठलं का फक्त ज्याच्यातून पैसे मिळतील, कमिशन मिळतील, ती 10-10 लाखाची कामं जरी असली तरी त्याच्यामधून 60,000 रुपये कसे खायचे एवढंच त्यांना कळलेलं आहे. त्याला कळलेलं आहे की या माय माऊलींच्या डोक्यावरचा हंडा आपण उतरवला तर याच माय माऊल्या मताच्या रूपाने आपल्याला भरघोस मतदान करू शकतात. त्याला कळलं नाही का या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी जर शिक्षणाची गंगा काढली तर हेच विद्यार्थी उद्या आपल्या प्रचाराला जाऊ शकतात. त्याला कळलं नाही का या दवाखान्यामध्ये त्यांनी काढले होते कुठेतरी दवाखाने, बदलापूर डोलकाम बिलकाम 1 रुपया क्लिनिक, एक दिवस तरी चालले का नाही परमेश्वराला माहिती. आणि आता आपलं जिजाऊचं बघून कुठेतरी मेडिकल कॅम्प घेण्याचा प्रयत्न केला, तिथेही सरकारी मेडिसिन आला, अशा प्रकारच्या बातम्या आल्या. आता तुम्ही मला सांगा, तुम्हाला मत पाहिजे तर सर्व मतदारांचं पाहिजे आणि मतदारांबाबत काम करायचं नाही आणि मग सांगायचं निवडून आल्यावर आम्ही आमच्या पैशाने आलो. शहापूर तालुक्याबद्दल तर अत्यंत घृणास्पद बोलतात का मी लॉरीवर पैसे पाठवेन आणि लॉरी समोरून चालत ती आली नाही ना कपिल पाटलांच्या पैशाची लॉरी, पैसे पाठवेन आणि शहापूर तालुक्याला विकत घेईन. ते दिवस गेले खासदार महोदय, आता विकत घेण्याचे दिवस तुमचे संपले. जे पैसे तुम्ही कमावले तेच मोजत आयुष्यभर भरा, एवढं नक्की त्या प्रसंगी मी सांगतोय. माय माऊल्यांनो, ही निवडणूक मी माझ्यासाठी नाही लढत. मी तर त्या खासदारापेक्षा खूप चांगलं जीवन स्वतःच्या कमावलेल्या मेहनतीच्या पैशाने जगू शकतो. ही निवडणूकच मी समाजासाठी लढतोय का समाजाच्या शेवटच्या माणसाला मला खासदार करायचं आहे त्यासाठी ही निवडणूक लढतोय. आपल्या सर्वांच्या रात्री सांगितलं, परवाही सांगितलं, आजही सांगतो, एकही माझी माय माऊली पोटातल्या बाळासहित उद्या सरकारी दवाखान्याच्या किंवा प्रायव्हेट खाजगी करणाऱ्या दवाखान्यात तिला पोहोचायला वेळ लागला म्हणून तिचा मृत्यू झाला तर त्याची जबाबदारी माझी असेल. एकही बांधव उपचाराशिवाय दगावला या मतदारसंघात तर त्याची जबाबदारी माझी असेल. त्याचबरोबर कुठलाही शेतकऱ्याचा शेतमजुराचा मुलगा राहू दे, त्याला डॉक्टर व्हायचं आहे, त्याला नीटला चांगले मार्क मिळाले परंतु प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला नंबर लागलाय आणि त्याची परिस्थिती नाही तर त्याला शिकवण्याची जबाबदारी माझी असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. आपलं विजन खूप मोठं आहे. हे लोकसभेचा खासदार आता 5 वर्ष नाही, पुढची 50 वर्ष आपलाच खासदार होईल तर तुम्हाला मी नक्कीच सांगतोय. परंतु आपल्याला एक एक तरुण तरुणी असे घडवायचे, इयत्ता 9वी पासून त्यांना स्पर्धा परीक्षेचा क्लासेस देऊन त्यांना असं घडवायचं का वयाच्या 21व्या वर्षी पंतप्रधान कार्यालय चालवायला जाणारा तरुण या मातीतून गेला पाहिजे, अशी व्यवस्था आपल्याला करायची. गेल्या तो 21व्या वर्षी गेल्यानंतर 39 वर्षे त्यांनी समाजाची सेवा केली पाहिजे आणि त्याच्या एका फोनने राज्याचा मुख्य सचिव उठून उभा राहिला पाहिजे, एवढं नक्कीच मी या प्रसंगी सांगतो. <clears throat> गेले ते दिवस, त्याला दाबा त्याला दाबा, याच्यावर खोट्या केसेस करा, त्याच्या जमिनी हडप करा, या 10-10 लाखाच्या कामाचंही कमिशन का. अगदी मी भिवंडीमध्ये फिरत असताना विचारलं का तरुणाईमध्ये एवढी व्यसनाधीनता आले कुठून ते आणि हे पोहोचवतं कोण? त्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी नातेवाईक व्यसनाधीनता पोहोचवण्यामागे अशा प्रकारे हलक्याच्या आवाजामध्ये लोकांनी सांगितलं. म्हणजे कशाशी काय खातात हे त्यांना कळलं नाही. ज्या समाजाच्या जीवावर आपण मोठे होतो, जो समाज आपल्याला निवडून देतो, जो मतदार दैवत आहे, त्या दैवताच्या कृपेने आपण खुर्चीवर बसतो, त्यांच्याच पिढ्या उद्ध्वस्त करण्याचा आपल्याला कोणी अधिकार दिलाय दादा? तो आपल्याला जिजाऊचं काम आहे. आज मी ठामपणे सांगू शकतो का किनवलीच्या लायब्ररीमध्ये अभ्यास करणारा आपला मुलगा तहसीलदार झाला. मी ठामपणे सांगू शकतो की शहापूरच्या पाची लायब्ररीमधून कमीत कमी 75 विद्यार्थी प्रशासनाच्या विविध पदावर नोकरीला लागले. मी सांगू शकतो एक CBSE शाळा शहापूरला आहे, परंतु दुसरी डोलकाम, किनवली आणि कसारा या पट्ट्यामध्ये आणखीन 3 शाळा CBSE होतील आणि आपल्याला गरिबांच्या मुलाला चांगलं शिक्षण मिळेल. मी सांगू शकतो, बंद पडणार नाही, 24 तास 12 महिने चालू राहणारे जिजाऊचे आरोग्य क्लिनिक कमीत कमी 10 या शहापूर तालुक्यामध्ये देईल, तर तिथे गरिबांना मोफत उपचार होईल, मोफत ट्रीटमेंट होईल आणि प्रत्येक माझा समाजातील माणूस राहू दे, ताई राहू दे, बच्चू राहू दे, त्याला वाचवण्याचं काम मी करेल, एवढं ठामपणे सांगू शकतो. आम्ही नक्कीच सांगू शकतो, सरकारची प्रत्येक योजना शेवटच्या घरापर्यंत कशी पोहोचेल. तुम्हाला अहवाल दाखवेल मी शेवटच्या मीटिंगमध्ये का उज्ज्वला गॅस आपण 1% फक्त महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचंड गरीब आहे, घरोघरी आजही लाकडाच्या चुली पेटवल्या जातात, त्या गावामध्ये त्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1% फक्त लोकांपर्यंत उज्ज्वला गॅस पोहोचलाय. घरं काहीतरी 3 का 4% लोकांपर्यंत पोहोचले, इतकी लोक बेघर असताना. म्हणजे ज्या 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 ज्यामध्ये कमिशन मिळत नाही, मग तो प्रकल्पग्रस्तांचा विषय राहू दे, घरकुलांचा विषय राहू दे, इतरही सर्व विषय, आरोग्याचा विषय राहू दे, शिक्षणाचा विषय राहू दे, त्या विषयामध्ये आपल्या लोकप्रतिनिधी कुठेही कुणाला हात लावलेला नाही. मी नक्कीच सांगतोय, हा तुमचा सेवेकरी 12 महिने 24 तास जे महत्वाचे विषय आहेत, महिला सक्षमीकरण, आरोग्य, शिक्षण, युवकांना नोकऱ्या आणि शेतकरी विकास या करण्यासाठी.